नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे गाव माझा पेठ. गाण्याचं नाव आहे गाव माझा पेठ. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर ह्या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Sakshi Pagi आणि Kamlesh kakad. प्रोड्युसर आहे योगेश भुसारे, डायरेक्टर आहे विशाल चौधरी, लिरिक्स आहे विकी राठोड, सिंगर आहे सचिन परेड आणि संजना रावते. मिक्सिंग आणि मास्टरिंग आहे Kaushik Wade, Dimple music studio. DOP आहे Vishal Chaudhari, Sunlight Films. Still photography आहे सागर गावित, SP photography. Editor आहे Vishal Chaudhari, Sunlight Films. Choreographer आहे गणेश बोंबले आणि सागर चौधरी. डान्सर टीम आहे बॉईस आहेत गणेश बोंबले, सागर चौधरी आणि गणेश गोंटे. गर्ल्स मुली आहेत सोनाली खोटारे, तनू बारे आणि रेणुका निंबारे. स्पेशल thanks आहे नरेंद्र खंबाईत आणि अमोल ठाकरे. पोस्टर डिझायनर आहे गावित एडिट्स. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं योगेश भुसारे म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.